Hi hello friend, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, मी आता गावी आलेली आहे. तर आमचं गाव असं छान आहे, एकदम मस्त. तर आमच्या घरी ही गाय जी आहे, ही गाय आणि हिचे सॉरी ही गाय नाही आहे, हे गाईचं वासरू आहे, जे की गाईपेक्षा खूप मोठं आहे. तर ती गाय आणि गाईची सगळी फॅमिली आमच्याकडे येते, म्हणजे आमच्या गल्लीतल्या सगळ्यांकडेच येते आणि मग सगळ्यांकडून चपाती वगैरे घेते. तिला भाकरी अजिबात आवडत नाही. आणि दुसरी गोष्ट, भाकरी जरी खाल्ली किंवा चपाती जरी तिला खायची असली तरी तिला अशी वाळलेली लागते बरं का, कारण काय माहिती तिला ताजी चपाती भाकरी आवडत नाही. वाळलेली पण अशी म्हणजे तिच्यासाठी खास करून सुकवून ठेवावे लागतात, नाहीतर ती अशी ताजी वगैरे नाही खात. तर माझं सगळं आवरलं. तर माझी भाची आणि देवांश रांगोळी काढत होते बाहेर. मस्तपैकी सासूबाईंनी सडा टाकलेला होता. माझं पण थोडं बाकीचं जे काम असतं आंघोळीच्या आधी झाडून वगैरे काढणं, ते सगळं झालं आणि नंतर मी माझं आवरलं आणि एकीकडे चहा ठेवलेला आहे आणि दुसरीकडे स्वयंपाकाची तयारी. तर देवांश आधी झेंडा काढलेला, पण बहुतेक स्नेहाचं बघून त्यांनी पण अशी रांगोळी काढली. तर कुकर झालेला, डाळ शिजलेली आणि मग आता वरणाला फोडणी टाकण्यासाठी इथे तयारी करून घेतलेली आहे. मस्तपैकी डाळ शिजलेली आहे. डाळी म्हणजे तिखट डाळ करायची आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी 3-4 टोमॅटो टाकलेले आहेत. पण आमच्याकडे आंबट तिखट खूप खातात, खूप प्रमाण जास्त असतं कर्नाटकमध्ये. रेग्युलर भाजीला पण किंवा वरणाला, म्हणजे काय काय अशा भाज्या असतात ज्यात कंपल्सरी चिंच टाकतातच आणि वरणामध्ये तर कंपल्सरी चिंच असतेच. तर त्यासाठी ही चिंच मी व्यवस्थित तिचा जो गर आहे तो काढून घेते. गरम पाणी टाकून ठेवलेली होती. तर आता सध्या इथे माझ्याकडे कढीपत्ता, कोथिंबीर असं काही उपलब्ध नव्हतं, कारण आमच्या शेतामध्ये छान कढीपत्त्याचं झाड आहे. बाजूच्या शेतकऱ्याकडे कोथिंबीर होती, पण आता पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर ते झाड पण पूर्ण म्हणजे कढीपत्त्याच्या झाडावर पण असं रोग पडल्यासारखा झालेला आहे आणि कोथिंबीरची शेती पण पूर्ण तेव्हाच खराब झाली. त्यामुळं मग आता सध्या काही नव्हतं, त्यामुळे जे अवेलेबल आहे तेच मी टाकत आहे याच्यामध्ये. तर सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे टाकून घेतलेले आहे आणि नंतर कांदा टाकलेला आहे आणि कांदा थोडासा छान लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकलेला आहे. आणि नंतर मग जे आपण हे वरण वगैरे पाणी वगैरे टाकून घेतलेलं त्या डाळीमध्ये चिंच वगैरे मिक्स केलेलं ते नंतर टाकलेलं आहे. शेवटी आमच्याकडे तिखटसुद्धा खूप खातात, म्हणजे भरपूर तिखट लागतं, भरपूर आंबट लागतं आणि मीठसुद्धा एकदम बरोबर लागतं. तर अशा पद्धतीने ही वरण करून घेतलेलं आहे. भेंडीची भाजीसुद्धा मला करायची होती, पण वरण करताना मला लक्षात नाही आलं. भेंडी वगैरे चिरून ठेवली होती, पण तरीसुद्धा मी विसरले करायची. नंतर मग लक्षात आल्यानंतर करून घेतली भाजी. तर हे वरण वगैरे झाल्यानंतर त्याच कुकरमध्ये भात लावला, कारण आम्हाला सगळ्यांना बच्चे कंपनीला भात वरण इकडे खूप लागतो, खूप आवडतो. त्यामुळं जास्त भात लावला आणि वरण पण जास्त केलं, कारण भाकरीसोबत वगैरे वरण छान लागतं, असं आंबट वगैरे. आणि आम्हाला पित्ताचा त्रास होतो, त्यामुळं आम्ही मुंबईत असं काही करत नाही. म्हणजे मलाही त्रास होतो आणि माझ्या मिस्टरांना पण नाही आवडत. आणि पण गावाकडं आलं की आम्ही अशाच पद्धतीने खातो, कारण कधीतरी चवीमध्ये वगैरे म्हणजे बदल पाहिजे आणि थोडंसं सवय पण पाहिजे. त्यामुळं मग तिखट आंबट जसं असेल तसं आम्ही सगळेच लहानांपासून मोठ्यापर्यंत अशा प्रकारचं वरण किंवा भाजी जे आहे ते खातो. तर तुम्हाला आता दिसेलच बघा, तिखट एकदम तिखट पूड आहे बरं का, म्हणजे तिखटवाल्या मिरचीचं हे तिखट आहे, तरीसुद्धा मी एवढं टाकलेलं आहे. तर हे झाल्यानंतर भात केलेला लावला आणि नंतर मग चपात्या करायला घेतल्या. आता म्हणजे इतर वेळेस भाकरीच असतात, आम्हाला सगळ्यांना वरण भाकरी कांदा हे सगळं लागतं बरं का. पण आता सणाची सुरुवात आहे, तर मग नाही करत आम्ही सणामध्ये भाकरी वगैरे. तर त्यामुळं मग आता वरणासोबत भेंडीच्या भाजीसोबत चपातीच असणार आहे. तर अशा पद्धतीने गावाकडचा स्वयंपाक जो आहे तो एकदम साध्या पद्धतीचा असतो, जास्त काही तामझाम वगैरे नसतो. मसाले हे ते म्हणजे आम्ही मुंबईमध्ये पण वापरतच नाही. आणि स्पेशली आमच्या घरी असं जास्त कोणी मसालेदार वगैरे नाही का, ते गोडा मसाला कसला कसला की मसाला असतो, मला तेवढी माहिती पण नाही, तर ते आम्ही कोणीही वापरत नाही. आपलं जे बेसिक गोष्टी असतात तेच वापरतो. तर इथे चपात्या करायला घेतलेल्या आहेत. तर पहिल्यांदा गाईसाठी म्हणून छोटी चपाती करून घेतली. मुंबईमध्ये या गोष्टीचा खरंच खूप प्रॉब्लेम येतो, कारण मी आधी जिथं राहत होते तिथं देवांच्या शाळेकडं गोशाला होती, तर मग ते द्यायचे मी तिकडे. पण आता जिथं राहते तिथं काही तसं काही प्रकार नाही, किंवा गाई वगैरे दिसत नाहीत, किंवा जे श्वान वगैरे असतात ते पण खात नाहीत. त्यामुळं मग मी तिथं काही करत नाही. आणि जे देवाला नैवेद्य दाखवते ते पण आम्हीच खाऊन घेतो, कारण ते कुणाला म्हणजे गायच नाही तर तिथं द्यायचा प्रश्नच येत नाही. पण इथे गावाकडे एकदम छान बरं का. तर माझा स्वयंपाक चालू होता, तर दुसरीकडे माझ्या भाचीने स्नेहाने तिने रांगोळी पण काढून घेतली आणि तिचं सगळं आवरल्यानंतर तिने छान अशी देवपूजा पण करून घेतली. एकदम आमच्याकडे जास्वंदीचे वगैरे भरपूर फुले लागतात. तर माझा स्वयंपाकसुद्धा रेडी आहे.
तर नाही का माझी भाची आहे, स्नेहाची बहीण छोटी श्वेता, तर ती आणि देवांश इथं त्यांच्या छोट्या खेळणीतली ज्या चुली असतात, म्हणजे माझ्या ह्या आईंनी करून दिलेल्या आहेत, सासूआईंनी, तर किती सुंदर केलेले आहेत बघा. मलासुद्धा ह्याच्यावरती काहीतरी करावं वाटत होतं, एवढं म्हणजे ह्या सुंदर चुली वगैरे बनवल्यात त्यांनी. तर ह्याच्यावरती त्यांचं काय चालू होतं काय माहिती, स्वयंपाक करायचं चालू होतं. तर खाली अग्नी वगैरे नाही लावला कारण भीती असते, त्यामुळं फक्त ते मग असंच काड्या ठेवलेल्या आहेत. तर माझा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर जेव्हा लक्षात आलं मला, तेव्हा मी भेंडीची भाजीसुद्धा करून घेतलेली आहे. आमच्या घरी फक्त कोणीतरी एकच काम करतं आणि मग बाकीचे आराम करतात असं काही नसतं बरं का. म्हणजे प्रत्येकजण आपापलं काम वाटून घेतं असं सणासुदीच्या दिवसात तरी, आणि इतर वेळेस तेवढं काही काम नसतंच. तर सकाळी आमच्या सासूबाईंनी हे छान असं धुणं वगैरे त्यांनी आवरून घेतलं धुवून, कारण मग फराळीचे पण पदार्थ बनवायचे होते आणि सगळं स्वयंपाक किंवा हे सगळं रोजचं काम आवरून त्या कामाला लागायला उशीर होतो, त्यामुळे त्यांनी ते आवरून घेतलं. तर देवांश आणि श्वेता इथे बाहेर खेळत आहेत. हे जे अंगण आहे ते आमचं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे. तर सगळे गल्लीतले मुलं इथेच खेळतात. तर सगळं जेवण वगैरे आवरण्याच्या आधी मी बुंदीचे लाडू बनवण्यासाठी हे पीठ भिजत घातलेलं होतं आणि मग नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं आवरून बुंदीचे लाडू करायला घेतले. त्याचबरोबर अनारसे वगैरे झाले, बरेच पदार्थ झाले, पण मला त्याचं काही रेकॉर्ड करता म्हणजे करायला जमलं नाही, लक्षात पण नाही, एवढी मी बिझी होते. त्यामुळं जेवढं दाखवलं आहे म्हणजे छान दाखवलं आहे असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्लॉग कसा वाटतो ते पण सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Thank you so much for watching.